नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सेनगाव जिल्हा हिंगोली अवकाली आहे त्र्याऐंशी क्विंटल किमान दर आहे अकरा हजार कमाल दर आहे बारा हजार सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे भोकर जिल्हा नांदेड अवकालेली एकतीस क्विंटल किमान कमाल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे एकवीस रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोणार जिल्हा बुलढाणा आवकालेली एकशे बासष्ट क्विंटल किमान दर आहे दहा हजार पाचशे कमाल दर आहे अकरा हजार आठशे पंचवीस सर्वसाधारण दर आहे अकरा हजार एकशे बासष्ट रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार स बाजार समिती आहे मुंबई आवकालेली आहे अकरा क्विंटल किमान दर आहे अठरा हजार कमाल दर आहे तेवीस हजार सर्वसाधारण दर आहे वीस हजार पाचशे रुपये